हॅलो फ्रेंड्स, मी आहे राहुल आणि मी आज आलो भंडारा जिल्ह्यातील भंडारा शहरमध्ये आणि आज 4 मार्च 2025 बुद्ध गया येथील महाबोधी विहार यांच्या मुक्ती आंदोलनासाठी आज या भंडारा शहरमध्ये विशाल असा मोर्चा या भंडारा शहरवासियांनी या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे आणि आता थोड्याच वेळामध्ये त्या महामोर्चेला, महाबोधी बुद्ध विहार महामोर्चेला सुरुवात होणार आहे. तर चला.
म्हणून सर्व
महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन हा मोर्चा, विराट मोर्चा हा
ज्यांना तुम्हाला दान दिलाय की नाही, भोजन दान, ते आता
सुरुवात झालेला आहे आणि भिक्खू संघ सुद्धा या ठिकाणी सामील झालेले आहेत.
बरोबर नाहीये, कारण त्या पूज्य भिक्खू संघांच्या भोजनदानासाठी
खूप मोठ्या संख्येने
आणि सर्व कार्यकर्त्यांचा सन्मान करणं आपलं काम आहे.
मोर्चामध्ये आज बौद्ध उपासक आणि उपासिका या ठिकाणी सामील झालेले आहेत.
नाही नाही, ते सर्व मामा जाईल संकलन जाऊ दे ना भाऊ, काय फरक नाही. हो, जाऊ दे ना, काय फरक नाही. जाऊ दे.
बॅनरच्या समोर कोणी येऊ नये आणि भंतीच्या समोर कोणी येऊ नये. जर समजा कोणी आलास आणि अपमान झालास, त्याची जबाबदारी ते स्वतः घेतील. मी स्वतः तुम्हाला विनंती करतो की कोणीही इथे समोर येऊ नये.
हो बाबा, तुला समोर तर घ्या, मग काढू तुला समोर तर घ्या जरा. या समोर घ्या त्यांना. समोर घ्या या.
मोर्चाला सुरुवात होतो आहे, झालेली आहे.
चला.
महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन जिंदाबाद, महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन जिंदाबाद, जिंदाबाद. महाबोधी महाविहार विकास मुक्ती आंदोलन जिंदाबाद. तुम्ही कृपा करून भाऊ, कृपा करून समोर होऊ नका प्लीज, सर्व मागवा. थांब ए. आवाज दो. महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद.
रिक्षा हळू चालव तू.
हळूहळू घ्या, हळूहळू घ्या.
रिक्षा हळू चालव, हळू घे.
तो जो वायर
महाकारुणिक बादल भगवान गौतम बुद्धांचा. महाबोधी महाबोधी महाविहार विकास मुक्ती आंदोलन जिंदाबाद. हा रिक्षा असेल. रिक्षा असेल. इकडे घ्या.
हर जोर जुल्म की टक्कर में आवाज दो, आवाज दो.
जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद.
तथागत भगवान गौतम बुद्धांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा. आवाज, गाडी हळू घे सगळा. हर जोर जुल्म की टक्कर में आवाज दो, आवाज दो. 1949 ॲक्ट रद्द झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
बौद्ध विरोधी सरकार मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
बौद्ध विरोधी सरकार मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
बौद्ध विहार पुरोहित मुक्त झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
बौद्ध विहार मुक्त झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
बौद्ध विहार पण पुरोहित मुक्त झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
बौद्ध विहार मुक्ती आंदोलन जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
विहार मुक्ती आंदोलन महा
जिंदाबाद.
चलेगी, नहीं चलेगी.
आवाज दो, आवाज दो. हर जोर जुल्म की टक्कर में हमारा नारा है. बौद्ध विरोधी सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. बौद्ध सरकार विरोधी मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. बिहार सरकार तेरी दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी. बिहार मुक्ति आंदोलन जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. बिहार सरकार तेरी दादागिरी नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
महाबोधी महावीर मुक्ती आंदोलन जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद.
महाबोधी पुरोहितांची मुक्त झालीच पाहिजे. महाविहार महाबोधी पुरोहित मुक्त झालाच पाहिजे. बौद्ध विरोधी सरकार मुर्दाबाद, बौद्ध विरोधी सरकार मुर्दाबाद. आवाज दो, महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन जिंदाबाद. महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन जिंदाबाद. पुरोहितों की दादागिरी नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
पुरोहितों, तुम्हारी दादागिरी नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
आवाज दो. पंचना दे, पंचना दे बेटा पहिले. नेतृत्व करा तिकडे. लाईन तुटू नका देऊ. हेमाताई असतील, पिंकी नाथ असेल, तिकडे रमा असेल, बघा, सिंगल लाईन मध्ये वा. कल्पना काकू, तुम्ही लाईन नका तोडू देऊ कोणाला. महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन जिंदाबाद. महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन जिंदाबाद. तुम्ही बाजूला हो.
भाऊ, इकडे मागे येऊन जा यार, किती मिनिटं सांगून राहिले.
हर जो महाबोधी महाविहार पुरोहित मुक्त झालंच पाहिजे. महाबोधी महाविहार पन्नो मुक्त. हे राज थांबणार राजू, आम्हाला फक्त गोडाऊन करायचं आहे. तेच.
आलेले आहेत. या ठिकाणी कठडे फोडण्यात आलेले आहेत आणि समोरील रॅली ही त्रिमूर्ती चौकामध्ये पोहोचलेली आहे.
आता कृपया करून कोणी काय करू नका. आण बेटा लवकर. लवकर घे. अत्यंत जबाबदारीनं, एक लक्षात घ्या, हा आंदोलन. प्रशांत, काळजी घे. हे, तू समोर ये इकडे रे. नको देऊ, नको देऊ. महाबोधी महाविहार आमच्या हक्काचा. महाबोधी महाविहार पुरोहित मुक्त झालंच पाहिजे. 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 महाबोधी महाविहार आमच्या हक्काचा. महाबोधी महाविहार आमच्या हक्काचा. महाबोधी महाविहार. पोलीस आहेत का? बाजूला. महाबोधी महाविहार आमच्या हक्काचा. महाबोधी महाविहार आमच्या हक्काचा. आवाज दो.
भंडारा यांच्या सौजन्याने आज शास्त्री चौकामधून या ठिकाणी हा भव्य मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि आता याचं लगेच सभेत रूपांतर होत आहे.
खूप छान अशा पद्धतीने या ठिकाणी मोर्चा हा संपन्न झालेला आहे आणि भंडारावासियांनी खूप शांततेपूर्ण हा महाबोधी महाविहार मुक्ती मोर्चा या ठिकाणी संपन्न झालेला आहे आणि येणारा काळ हा बौद्धांसाठी हा चांगला असेल अशीच अपेक्षा करतो आणि धन्यवाद देतो. जय भीम. नमो बुद्धाय.